आपण नॉर्मली काय बोलायचं? ग्रेट मॉर्निंग बोलायचं. गुड मॉर्निंग तर आहेच, पण जसं आपण बोलतोय ना, ऍक्शन गिव्ह the reaction, असं होतंय की आपण अं, जशी ऍक्शन करू त्याची काहीतरी रिॲक्शन पण भेटेल. क्लिअर? सो आपण जर गुड सांगितलं, गुड रिस्पॉन्स भेटेल. पण जर आपण ग्रेट सांगितलं, रिस्पॉन्स पण काय असेल? ग्रेट रिस्पॉन्स असेल. सो जेव्हा तुम्हाला कुठे टाइम भेटला, काही कधी कुठे वाटलंच, तर आपण काय बोलायचंय? Great morning, great afternoon, great evening, काय असं बोलायचं आहे. ठीक आहे. सो मी सुरुवात एक क्वेश्चन करतोय की why ninety nine percent people fails in their life, की का नव्याण्णव टक्के लोक फेल होतात आणि फक्त एकच टक्के लोक का त्या ठिकाणी यश प्राप्त करू शकतात?
निगेटिव्हिटी.
ते बोलायचंय.
निगेटिव्हिटी.
का नव्याण्णव टक्के लोक फेल होतात आणि फक्त एकच टक्के लोक त्या ठिकाणी यश प्राप्त करतायत? तर असं का
Believe in yourself.
कारण की त्या लोकांनी जे काही गोल आहे, जे ध्येय आहे, ते फिक्स केलं नसतं. बहुतेक लोक जे काय आपलं गोल आहे ना, जे ध्येय ज्याला आपण अँबिशन सांगतोय, ते त्यांनी फिक्स केलं नसतं. त्याच्यामुळे बहुतेक जे काही नव्याण्णव टक्के लोक आहेत ती फेल होतात. आणि जी लोक वन पर्सेंट मध्ये आहेत, जी सक्सेसफुल आहेत, त्या लोकांनी जे काही गोल आहे, ध्येय आहे, ते फिक्स केलं असतं. त्याच्यामुळे ती जी लोक आहेत ना, ती सक्सेसफुल बनतात. सो सगळ्यांनी आपण लाईफमध्ये काही गोल आहे, ध्येय आहे, ते आपण सगळ्यांनीच फिक्स करायचं आहे आणि आपण त्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. क्लिअर? आता तुम्ही जस्ट मी एक्झाम्पल देतोय की जर सपोज मला इथून मला जर मुंबईला जायचं असेल, क्लिअर? जर समजा मला किंवा मी जर तुम्हाला सांगतोय की मी जर गाडीत बसलो मी आणि मी प्लॅन नाही केलाय मला कुठं जायचं इथे, तर मी कुठे भरकटू शकतो, बरोबर? मी समजा इथून कासाला जाईल, मी समजा इथून उधवेला जाईल, मी कुठेही जाईल. का? फिक्स नाहीये ना. पण जर आपण प्लॅन केला की मला सपोज इथून मुंबईला जायचं आहे, तर मी प्रॉपर एखाद्या गाडीमध्ये बसेल आणि इथून मी कुठे जाईल? मुंबईला जाईल. समजा मी कासे जाऊन गाडी चेंज करेन, काशापासून मी समजा डहाणूपर्यंत जाईल आणि डहाणूपर्यंत ट्रेन पकडेल मी आणि कुठे जाईल? मी मुंबईला जाईल. मी मुंबईला बरोबर पोहोचू शकतो का? कारण की मी प्लॅन फिक्स केलाय. क्लिअर? सो जे गोल आहे ते माझे काय आहे? मुंबई हे माझं गोल आहे. किंवा समजा आपण अजून एक्झाम्पल आपण घेऊया की जर सपोज आपण अंधार रात्रीमध्ये आपण समजा बाहेर पडलो, हा का, अंधारात आपण बाहेर पडलो आणि मी फिक्स नाही केलंय की मला कुठं जायचंय ते, तर मी कुठेही जाऊन पडू शकतो. समोर खड्डा असेल किंवा समोर उंचवटा असेल, बरोबर, एखादं काटेरी झाड असेल, मी त्या ठिकाणी जाऊन समजा मी त्या खड्ड्यात पडेल किंवा काही काटेरी झाड असेल, मी त्या झाडामध्ये जाईल, मला काटे खुपतील, बरोबर, बरंच काही होऊ शकतं. का? कारण फिक्स केलेलं नाहीये. आणि जरी सपोज मी फिक्स केलं अंधार रात्रीमध्ये की मला सपोज त्या ठिकाणी जायचं आहे आणि मी रात्री जाण्याचा प्रयत्न करतोय, मी त्या ठिकाणी बरोबर पोहोचेन का?
मी सपोज ठरवतोय मला इथून समजा जायचं कुठं, सायवनला जायचंय, हम्म मला सपोज इथून सायवनला जायचं आहे, पण काळोख अंधार आहे, मी त्या जाऊ शकेल सायवनला? नाही जाऊ शकणार. मध्ये सगळं खड्डा असेल किंवा काय असेल, त्या खड्ड्यामध्ये पडू शकतो किंवा समजा काही काटेपेटी असेल, मला काटे फुटतील, असा काहीही प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतो. पण जर सपोज माझा प्लॅन फिक्स आहे, माझं गोल काय आहे, सायवनला पोहोचणं हे माझं काय आहे, गोल आहे, ध्येय आहे. आणि जर माझ्यासोबत बॅटरी असेल, टॉर्च असेल, तर मी सहजपणे सायवनला पोहोचू शकतो. बरोबर ना? सगळ्यांना पटतं मी काय सांगतोय की जर सपोज माझ्याकडे बॅटरी असेल ना तर मी सायवनला सहजपणे पोहोचू शकतो. मग ही जी बॅटरी आहे ते तुमचं काय आहे, शिक्षण आहे, एज्युकेशन आहे. क्लिअर? जे बॅटरी आहे ना ते तुमचं काय आहे, एज्युकेशन आहे, शिक्षण आहे. तुम्ही ह्याचा यूज करून तुम्ही कुठेही जाऊ शकता, तुम्ही कोणतंही यश प्राप्त करू शकता. आणि सायवनला जाणं हे माझं काय आहे, ध्येय आहे. सो सगळ्यात महत्वाचं काय आहे, जे ध्येय फिक्स करणं आहे ते फार महत्वाचं आहे. आता आपण बघतोय की सचिन तेंडुलकर आणि इरफान पठाण दोघेही कोण आहेत, क्रिकेटर्स आहेत. पण या दोघांपैकी मोस्ट सक्सेसफुल कोण आहे? सचिन तेंडुलकर, इरफान पठाण, कोण सक्सेसफुल आहे? नक्की Sachin Tendulkar. He is known as god of the cricket. तर आपण क्रिकेटची काय बोलतोय, देवता बोलतोय. तर असं का दोघांमध्ये हा फरक का? तर फरक हा आहे की सचिन तेंडुलकरने जेव्हा तो चौथीमध्ये होता तेव्हा त्यांनी फिक्स केलं की मला काय करायचंय, क्रिकेट खेळायचंय. त्यांच्या वडिलांना सांगितलं की मला काय क्रिकेट खेळायचं. त्याने ज्यावेळी तो चौथीला होता ते तेव्हा त्यांनी गोल फिक्स केला, मला काय करायचंय, क्रिकेट खेळायचंय. त्यांनी वडिलांना रिक्वेस्ट केली की मला क्रिकेट खेळू द्या. वडिलांनी ऍक्सेप्ट केलं आणि त्यांनी जी काही समजा प्रोसिजर आहे क्रिकेट खेळण्याची ते स्टार्ट केली. आणि आपण जेवढं लवकर स्टार्ट करू ना आपण तेवढं जास्त यश प्राप्त करू शकतो. इरफान पठाण आहे, त्यांनी तोही तिथे क्रिकेट खेळत होता, पण त्यांनी क्रिकेटला सुरुवात लेट केली. सो त्याचे सक्सेस आहे ते काय आहे, थोडंसं कमी आहे. आणि सचिन तेंडुलकर जे सक्सेस आहे ते काय आहे, जास्त. तर हा फरक काय आहे, कारण की सचिन तेंडुलकरने गोल फिक्स अगोदर केलं, त्यांनी सुरुवात लवकर केली. इरफान पठाणने गोल जे काय आहे ते लेट त्यांनी समजा हे फिक्स केलं, त्यांनी लेट सुरुवात केली. सो आपण ही लाईफमध्ये जेव्हा आपण गोल फिक्स करू ना आपण तेव्हा जे काही यश आहे ते आपण यश चांगल्या प्रकारे प्राप्त करू शकतो. लाईफमध्ये चिंगारी लागणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत आपण आपला वाय स्ट्रॉंग करत नाही आपण तोपर्यंत लाईफमध्ये फारसं काही करू शकणार नाही. सचिन तेंडुलकर माहित होतं की मला क्रिकेट खेळायचंय, पण का खेळायचंय, माझ्या देशासाठी खेळायचंय, माझा जे काही देश आहे त्याला जिंकवण्यासाठी मला काय करायचं, क्रिकेट खेळायचंय. जर आपला वाय आहे तो वाय एकदम स्ट्रॉंग असेल तर आपण कोणतीही गोष्ट किंवा आपण कितीही मेहनत करायला तयार असतो. सो मला सांगा की आपल्यापैकी किती जणांनी गोल फिक्स केलंय की तुम्हाला लाईफमध्ये काय बनायचं आहे?
अरे सांगा, मी साहेबांना भेटायला गेलो, ती पण मला सांगत होती की आम्ही हे की ते फिक्स केलंय. तर आपण तर ज्युनियर कॉलेजची पोर आहेत, मग आपण काहीतरी गोल फिक्स केलं असेल, केलंय की नाही? तर केलंय पण आम्ही सांगणार नाही, बरोबर आहे ना? तुम्ही पब्लिसिटी करा रे, ह्याला हे बनायचं आहे, बरोबर आहे ना? ठीक आहे. तर अजूनही कुणी जर गोल फिक्स केलं असेल, वेल अँड गुड. पण जर सपोज एखाद्याने गोल फिक्स केलं नसेल तर गोल फिक्स करा, सगळ्यात महत्वाचं ते आहे. क्लिअर? एकदा आपण गोल फिक्स केलं ना की जर सपोज एखादं वाटलं की मला आयपीएस ऑफिसर बनायचं आहे, मला आयएएस ऑफिसर बनायचं आहे, मला समजा सायंटिस्ट बनायचं आहे किंवा मला डॉक्टर बनायचं आहे, मला सपोज इंजिनियर बनायचं आहे, जेव्हा मी हे गोल फिक्स करेन मी तेव्हा आतून मला चिंगारी लागेल, आग लागेल आणि मला समजा रात्र असेल किंवा दिवस असेल मला काहीही वाटणार नाही. मी कधीही उठून अभ्यास करेन, मी कितीही अभ्यास करणे तयारी दाखवेन. का? कारण की मी गोल फिक्स केलाय, माझा वाय स्ट्रॉंग आहे की मला अभ्यास का करायचा आहे ते. जर सपोज एखाद्या मुलाने ठरवलं किंवा एखाद्या मुलाने काही ठरवलंच नाही, मला फक्त काय बारावी सायन्स मध्ये यायचं आहे, क्लासमध्ये बसायचं आहे आणि जायचं आहे, जर समजा हाच प्लॅन असेल तर तो मुलगा किंवा मुलगी कशाला अभ्यास करेल? पटतंय तुम्हाला की जर सपोज एखाद्या काहीही प्लॅन फिक्स केला नाही, काही गोल सेटअप केले नाहीये की मला बारावी सायन्स का करायचे आहे, तर तो मुलगा मुलगी फक्त क्लासमध्ये येईल, लेक्चर अटेंड करेल, जाईल आणि क्लासमध्ये काय झालंय किंवा मला काय वाचायचंय, काय करायचंय तो काहीही करणार नाही. Why? Because he is not serious about his life or about her life. की आपण आपल्या लाईफशी फारसं सिरियस नाहीये. सो परत रिक्वेस्ट करेन की जर सपोज अजूनही कोणी जर गोल सेट केलं नसेल, ध्येय फिक्स केलं नसेल, तर प्रत्येकाने गोल फिक्स करा आणि एकदा का तुम्ही गोल फिक्स केलं तर आपण त्या मार्गाने आपण अप्रोच करण्याचा प्रयत्न करतो, आपण ट्रॅव्हल करण्याचा प्रयत्न करतो. आज साहजिकच जर सपोज एखाद्याने समजा विचार केला सायंटिस्ट बनायचं आहे, तर तो जो मुलगा आहे तो नुसता असा बसून राहील का? अभ्यास न करता राहील का? त्याला माहिती आहे I want to become scientist in my future, की मला फ्युचरमध्ये काय बनायचंय, सायंटिस्ट बनायचं आहे, तर तो नक्की त्या ठिकाणी अभ्यास करेल. मला समजा आयपीएस ऑफिसर बनायचं आहे, त्याचं स्वप्न आयपीएस ऑफिसर बनायचं आहे, तो गपचूप बसून राहील का? नाही, तो काही ना काही धडपड करेल, तो हातपाय हलवणार, तो अभ्यास करणार. आणि जेव्हा तुम्ही असं कराल ना तेव्हा तुम्हाला रात्र काय आणि दिवस काय तुम्हाला काहीही वाटणार नाही. तुम्ही रात्री बेरात्री तुम्ही कधीही उठून अभ्यास करा, डोक्यात फक्त हेच आहे की मला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. का? कारण की मला काय बनायचंय, X Y Z I P S officer बनायचं आहे, मला I S officer बनायचं आहे, मला कलेक्टर बनायचं आहे किंवा मला काही सायंटिस्ट बनायचं आहे, तुम्हाला जे बनायचं असेल ते. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम सांगतात की the low aim is a crime. कमी ध्येय ठेवणे हा काय आहे, गुन्हा आहे. त्यामुळे ध्येय असते ना ती आपण ध्येय मोठी ठेवायची आहे.
जर सपोज एखाद्याने ठरवलं की मला समजा बारावी सायन्स मध्ये ऐंशी टक्के पाहिजे, क्लिअर? एखाद्याने ठरवलं, ठरवा, ध्येय ठरवा, ध्येय मोठे व्हायची की जर सपोज एखाद्याने ठरवलं की मला समजा बारावी सायन्स मध्ये ऐंशी टक्के पाहिजे, हे त्याने फिक्स केलंय, तर त्या माणसाला किंवा त्या विद्यार्थ्याला तेवढे सगळे टक्के भेटतील का? त्याचा प्लॅन काय आहे, गोल किती आहे ऐंशी टक्क्याचा, तो प्रयत्न ऐंशी टक्क्यांसाठी करेल तेव्हा त्याला कुठं सत्तर टक्के भेटतील. क्लिअर? आणि जर सपोज एखाद्याचा समजा गोल जो आहे तो समजा साठ टक्क्याचा असेल, तो प्रयत्न साठ टक्क्यांसाठी करेल तेव्हा त्याला कुठे किती भेटतील? पन्नास टक्के भेटतील. आणि जर सपोज एखाद्याचं ध्येय फक्त पासिंग पुरतं आहे, मला फक्त बारावी पास व्हायचंय, जर असं स्वप्न असेल तर बाय चान्स त्या रिझल्ट फिफ्टी फिफ्टी होऊ शकतो, बरोबर? तळ्यात मळ्यात होऊ शकतो. त्याच्यामुळे आपले गोल असेल, ध्येय आहे ना, ते आपण ध्येय मोठं ठेवायचं. आणि जे स्वप्न आहे ते बघायला काही पैसे लागतात का? नाही, पैसे लागत नाही. त्याच्यामुळे काही ध्येय असतील, जे काही स्वप्न असतील, ते आपण स्वप्न मोठी बघायची. परत सांगतोय, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम सांगतात की, हिंदीमध्ये सांगतोय, अरे सपने वो नहीं होते, अरे सपने वो नहीं होते जो हमें रात में आते हैं, सपने वो नहीं होते जो हमें रात में आते हैं, सपने तो वो होते हैं जो हमें सोने नहीं देते. किंवा तुम्ही असंही सांगू शकता की सपने वो नहीं होते जो हमें सोने, सपने वो नहीं होते जो हम सोते हुए देखते हैं, सपने वो नहीं होते जो हम सोते हुए देखते हैं, सपने तो वो होते हैं जो हमें सोने नहीं देते. आणि रियालिटी आहे. तुम्ही आज समजा आज तुम्ही अनुभवलं नसेल की समजा मला मी काहीतरी करतोय आणि मी आरामात झोपतोय आणि मी रिलॅक्स मध्ये असतोय, हे सपोज तुम्हाला आजपर्यंत फील होत असेल, पण जर सपोज तुम्ही एकदा तुम्ही गोल फिक्स केलं ना, तुम्हाला नीट झोप पण लागणार नाही. तुम्ही जेव्हा झोपे झोपाल ना, तुम्हाला तेव्हा पण विचार करा, तुम्ही विचार करा की मला ते हे बनायचं आहे, त्यासाठी मला किती अभ्यास करावा लागेल. तुम्ही थोडा वेळ झोपाल, ते पटकन परत मला लगेच उठाल आणि अभ्यासाला सुरुवात कराल. ज्यावेळेस आपलं गोल फिक्स नसतं त्यावेळेस मला मी झोपतोय, मी आरामात झोपतो, मला काहीच वाटत नाही. क्लिअर? त्यावेळेस मला काहीच वाटत नाही, मी रिलॅक्स मोड मध्ये असतो. पण जेव्हा मी गोल फिक्स केलं असतं, मी त्यावेळेस बेचैन असतो. मी आता झोपतोय पण परत मी कधी उठेल, मी किती अभ्यास करेन आणि कसा अभ्यास करेन आणि मला कसा अभ्यास करायला पाहिजे, मी या प्रकारचा प्रयत्न केव्हा करेन, मी जेव्हा गोल फिक्स करेन त्यावेळेस. सो सगळ्यात महत्वाचं हेच आहे की सगळ्यांनी जे काही त्याला आपण अँबिशन सांगतोय, गोल आहे, ते सेटअप करा. आपण तेव्हाच लाईफमध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. सो एक खूप चांगल्या प्रकारची कविता आहे, मोहनलाल सॉरी सोहनलाल द्विवेदी यांची कविता आहे. तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल, हार नहीं होती. हम्म? आणि जर येत असेल तर माझ्या मागे तुम्ही पण बोलायचं. सर रेकॉर्ड होतंय, रेकॉर्डचा काही विषय नाही. हा, जसं आपलं रोजचं सेशन असतंय त्याच प्रकारे हे करायचं. रेकॉर्ड होतोय मी काय वेगळं, कॅमेरा फेस फेस करतोय मी काहीतरी वेगळं, असं काहीच नाही. आपण सगळे जे काही माहोल आहे जसं आपण मागे राहायचं आपण त्याच प्रकारे मेंटेन ठेवायचं आहे. क्लिअर सगळ्यांना? सो एक खूप चांगल्या प्रकारची कविता आहे, सोहनलाल द्विवेदी यांची कविता आहे, ज्याचं नाव आहे काय आहे, हार नहीं होती. तो सुरुवात करू, तुम्हाला येत असेल तुम्ही सांगायचं. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी दाना लेकर चलती है, नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ वापस लौट आता है. मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर नक्कीच जी माणसं प्रयत्न करतात त्या माणसाची लाईफमध्ये कधीच हार होत नसते. आता आपण बघतोय की सचिन तेंडुलकर, ज्याला आपण गॉड ऑफ क्रिकेट सांगतोय, सर तिथे खूप मोठी माणसं, त्यांच्या लाईफमध्ये कुठं काय हार आले असेल. वया सोळा वर्षी जेव्हा त्यांनी जे काही इंटरनॅशनल आहे त्या मॅच मध्ये पदार्पण केलं आणि त्या पहिल्याच मॅच मध्ये पाकिस्तानचा एक फास्टर बॉलर, मला वाटतं वकार युनुस, एकदम फास्टर बॉलर, त्याचा पहिला जो बॉल होता किंवा त्यांचा जो बॉल होता ना बॅटिंग करत असताना सचिन तेंडुलकर त्याच्या नाकाला लागला, नाक पुढे जाय त्या कुठल्या ठिकाणी आणि जे रक्त आहे रक्त बाहेर येऊ लागलं. आणि तेव्हा अंपायरने मॅच थांबवली थोडा वेळ आणि सचिनला विचारलं की सचिन तुम्हाला जो गेम आहे तो क्विट करायचा का, तुम्हाला जायचंय बाहेर? सचिन बोलला, no, I want to play, मुझे खेलना है. मी नाकातून रक्त येतंय तरी तो माणूस काय सांगतोय की नाही मला खेळायचंय. त्यांना माहिती मी जर नाही खेळलो तर माझी टीम हारू शकते. आणि त्या ठिकाणी ते खेळत राहिले खेळत राहिले, चौक्या षटकारांची आतषबाजी करत राहिले आणि ती जी मॅच आहे ती आपण जिंकली. कुणा जोरावरती? सचिन तेंडुलकर जोरावरती.
हे असतं गेम किंवा ही असते लाईफ की जो माणूस हार मानत नाही ना त्याची जीत पक्की असते, तो जिंकतो, हे बाकी पक्का आहे. आपण जसं आपण बरंच ऐकलं की शाहरुख खान असेल आणि अमिताभ बच्चन असतील, ही बरीच सुपरस्टार लोक आहेत ना, त्यांच्या वाटेला बरीचशी अडचणी, बरीचशी दुःख आलेले होते किंवा बरेचसे प्रॉब्लेम्स, बरेचसे डिफिकल्टीज आलेले होते, पण ते लोकांनी कधीही त्याला काही ते त्यांनी हार मानली नाही. सो आपण ही लाईफमध्ये कधीही हार मानायची नाही. आपला अप्रोच आहे तो आपण खूप चांगल्या प्रकारे करायचा आहे, जे प्रयत्न आहे ते आपण चांगल्या प्रकारे करत राहायचं आहे. आणि जर असं आपण केलं तर लाईफमध्ये आपली कधीही हार होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना ससा आणि कासवाची गोष्ट माहिती आहे. आपण हमेशा सांगतोय तुम्हाला, आजही सांगतोय की त्या ठिकाणी जो काही ससा आणि कासव दोघे एकदम जंगलात भेटले आणि सस्याने कासवाला विचारलं की कासव आपण शरत लावायची का? सस्याला माहिती आहे की जर समजा ह्याच्या शर्यत लावली तर कोण जिंकेल? ससा जिंकेल. आपल्याला कोण वाटतंय कोण जिंकेल? ससा जिंकेल, कारण की ससा काय आहे, स्पीडने पळतो किंवा स्पीडने धावतो आणि कासव बिचारा हळूहळू हळू चालतो. सो कासवाने ऍक्सेप्ट केलं, चालेल, प्रयत्न करायला काय हरकत आहे असं. त्या ठिकाणी शर्यत चालू झाली आणि जे काही टार्गेट, जे काही गोल आहे ते फिक्स झालं की आपण त्या झाडापर्यंत पोहोचायचं आणि त्या झाडापर्यंत जो पहिला पोहोचेल तो काय शर्यत जिंकेल, तो कोण असेल? विनर असेल. शर्यत चालू झाली आणि जो ससा आहे एकदम स्पीडने पळत सुटला उड्या मारत. पण ससाला झालं काय की समोर एक बाग दिसली आणि त्या बागेमध्ये गाजरं होती, मुळं होती, पाला होते, चांगला पाला होता. त्याला वाटलं की हे जे गाजरं आहेत ना मी खावी. त्याला मोह सुटला, तो त्या ठिकाणी गेला आणि जे गाजर आहे त्या गाजर त्याने गाजर खायला सुरुवात केली. जे त्याने गाजर खाले, त्याचं पोट भरलं आणि त्याला काय वाटलं, मी आता इथं आराम करायला पाहिजे. तो त्या ठिकाणी झोपला. त्याला माहिती आहे मी जरी झोपलो तरी पण शर्यत मी जिंकणार आहे, कारण की कासव काय हळूहळू चालतं. पण जे कासव आहे ते काय होतं, अनस्टॉपेबल होतं, ते कुठेही थांबलं नाही, ते हळूहळू हळूहळू चाललं आणि जे झाड आहे त्या झाडापर्यंत पोहोचलेलं होतं ते. नंतर मग ससा उठतो आणि ससा मागे वळून बघतोय, त्याला कासव कुठं दिसत नाही. त्याला वाटलं कासव अजून खूप लांब असेल. तो एकदम जोरात पळत सुटला आणि जसं तरी समोर बघितलं तो सरप्राईज झाला, शॉक लागला की हे काय झालं. तर विषय असा होता की जे कासव आहे ना ते कासव झाडापर्यंत पोहोचलेलं होतं आणि जो ससा आहे तो ससा शर्यत हरतो. हे सगळे सो लाईफ मध्ये आपण कधीही हार मानायची नाहीये. मग डिपार्टमेंट फक्त हेच नाहीये, तुम्ही जे करिअर आहे तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये करिअर करू शकता. मग शिक्षण घ्या किंवा समजा बिझनेस घ्या, तुम्ही कोणताही सेक्टर घ्या किंवा समजा फिल्म इंडस्ट्री घ्या, तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंट, तुम्ही कोणत्याही फॅक्टरमध्ये तुमचे लाईफ आहे ती लाईफ बनवू शकता. आणि बॉयज अँड गर्ल्स, हे सेशन फक्त जे अभ्यासू आहेत त्यांच्यासाठीच नाहीये, हे सेशन सगळ्यांसाठीच आहे. आणि की मागं क्लिअर केलंय की फक्त आपण अभ्यासातून पुढे जातोय असं नाही. जे समजा अभ्यासामध्ये इंटरेस्टेड नसतील ते ती जी माणसं आहेत ती बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे करिअर करू शकतात. पण एवढंच की आपण जे काही गोल आहे ते आपण गोल फिक्स करायचं, मला हेच बनायचं आहे आणि कधीही आपण हार मानायची नाहीये. क्लिअर? आणि जेव्हा आपण लाईफमध्ये समजा आपण जीवन प्रवास करतोय, आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेस हार होणं स्वाभाविक आहे, बरोबर? आता सपोज शर्यत दोघांची आहे आणि दोघांना वाटतंय की मी जिंकायला पाहिजे, ह्याला वाटतंय मी जिंकायला पाहिजे, ह्याला वाटतंय मी जिंकायला पाहिजे, पण दोघांपैकी कोणीतरी एक जिंकणार आहे आणि एक कोणीतरी काय हारणार आहे, बरोबर? पण दोघांना काय वाटतंय की मी जिंकायला पाहिजे. सो हे जे अपयश आहे ना, आपल्याला ते पचवता आलं पाहिजे. सो जीवनाच्या वाटेवर आपण जीवन प्रवास करतो त्यावेळेस अपयश येतं, पण ते काही अपयश आहे त्याला आपण खचून जायचं नाहीये. म्हणून सांगतात की आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण की लोक ढासायला घराचा विटा सुद्धा सोडत नाही. नीट समजून घ्या, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण की लोक ढासायला घराचा विटा सुद्धा सोडत नाहीत. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडा, संकटांवर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. क्लिअर? हार जीत आहेच, जिंकलो वेल अँड गुड, पण हारलो तरी पण लोकांनी चर्चा केली पाहिजे, बिचारा हारला पण खतरनाक लढला. क्लिअर? सो ही जी लढत आहे ना, आपण ती जबरदस्त द्यायची. आपला प्रयत्न एकदम हाय लेवलचा असायला पाहिजे. ते नाही गाठता आलं ना, थोडंसं खालचा पण गाठलं तरी पण लोकांनी चर्चा झाली पाहिजे. आता की हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. हारलो तरी पण त्या ठिकाणी काय नाव राहिलं. सो असे आपण लढत द्यायची, आपण शेवटच्या मोमेंट पर्यंत लढत राहायचं आहे. एखादा कुस्तीपटू आहे तो शेवटपर्यंत हिंमत ठेवून असतो, तो लास्ट सेकंड पण हार मानत नाही. तसं आपण राहायचंय की आपली जी एक्झाम समजा आहे, जी आपली बोर्ड एक्झाम आहे, आपण तोपर्यंत हार मानायची नाही. जोपर्यंत शेवटचा पेपर होत नाही ना, आपण तोपर्यंत क्विट करायचं नाही, आपण तोपर्यंत हार मानायची नाही. आपण फक्त आपल्या स्वतःवरती विश्वास दाखवायचा आहे आणि जर समजा आपण स्वतः विश्वास दाखवला तर नक्कीच आपण सक्सेसफुल बनू शकतो, आपण यशस्वी बनू शकतो. सो एक खूप चांगल्या प्रकारची कविता आहे, I P S officer Vishwas Nangare Patil यांनी सांगितलेले आहे. सो कविता अशी आहे, विजलो आज जरी मी. ऍक्च्युली ही जी आहे ती सुरेश भट यांची कविता आहे. सो विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. नीट ऐका लक्षपूर्वक आहे की प्रत्येक words and words most important आहे आणि ते तुमच्या काळजापर्यंत मनापर्यंत पोहोचलं पाहिजे.
सो विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळी होते आतुर, रोखण्यास वाट माझी वादळी होते आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी, अडथळ्यांना घेऊन अडखळणे पावलांना पसंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. क्लिअर? सो सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी सामर्थ्य आहे. सो माझ्यामध्ये पोटेन्शियल काय आहे ते ओळखायचं, आपण त्याच्या जोरावर काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सपोज मला समजा क्रिकेट जमतच नाहीये किंवा मला क्रिकेटची आवड नाहीयेच, तर मी क्रिकेटच्या ग्राउंड जायला पाहिजे का? नाही जायला पाहिजे. मी क्रिकेट खेळायला पाहिजे का? नाही. पण जर समजा सचिन तेंडुलकर सारखं त्या माणसाला वाटते की माझ्या रक्तामध्ये क्रिकेट वाहतंय, तर त्या माणसाने नक्की क्रिकेट खेळावं आणि तो माणूस क्रिकेट खेळला आणि आज तो कोण आहे? गॉड ऑफ क्रिकेट आहे. जर सचिन तेंडुलकर त्यावेळेस समजा त्यांनी वडिलांचं ऐकलं असतं किंवा समजा त्याला असं वाटलं असतं की नको क्रिकेट समजा आहे पण मला शिक्षण घ्यायला पाहिजे, माझी आवड काय आहे? क्रिकेट आहे, पण मला शिक्षण घ्यावं लागेल किंवा शिक्षण घ्यायला पाहिजे. आणि जर सपोज त्यावेळेस सचिन तेंडुलकर शिक्षण घेतलं असतं, आज नोकरी करत राहिले असते, एखादी कोणती छोटी पण नोकरी असती पण लिमिटेड राहिलं असतं आणि त्या नोकरीमध्ये खुशी राहिले नसते. आणि पण विषय हा की ते वर्ल्ड स्टार किंवा वर्ल्ड फेमस पण बनले असते. Clear? Sachin Tendulkar god of cricket आहे किंवा वर्ल्ड स्टार आहे का? कारण की त्याने जे आपलं जे त्याने स्वतः ओळखलं की मला काय करायचं आहे, माझ्यामध्ये काय आहे, त्याने स्वतः पोटेन्शियल आहे ना, स्वतः सामर्थ्य काय त्याने ओळखून घेतलं की माझ्यामध्ये बेस्ट काय आहे. त्यांनी ओळखलं माझ्यामध्ये बेस्ट काय आहे, माझ्याकडे मला वाटतंय की मी क्रिकेट खेळायला पाहिजे, मी क्रिकेट बेस्ट त्या ठिकाणी देऊ शकतो. मी जर सपोज क्रिकेटच्या ग्राउंड उतरलो, मी त्या ठिकाणी माझा हंड्रेड पर्सेंट बेस्ट देऊ शकतो. आणि जर सपोज एखाद्या माणसाच्या.